वळूयात पुढच्या बातमीकडे. शिवसेनेच्या महिला नेत्यांना मुसलमानांचं कौतुक आहे. Yamini Jadhav यांच्याकडून बुरख्याचं वाटप करण्यात येत आहे. शिवसेनेच्या महिला नेत्या Yamini Jadhav यांनी मुसलमान महिलांना बुरख्याचं वाटप केलेलं आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या Kishori Pednekar आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. नमस्कार किशोरीजी, तुमचं स्वागत आहे खूप जय महाराष्ट्रमध्ये. आणि Yamini Jadhav यांच्याकडून बुरख्याचं वाटप करण्यात आलेलं आहे, आपल्या प्रतिक्रिया.
आमच्या काय प्रतिक्रिया असणार मॅडम? मुळामध्ये ज्या पद्धतीने शिंदे साहेबांनी स्वतंत्र चूल मांडली, बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललो म्हणतात, बाळासाहेबांचा प्रखर हिंदुत्व, मुळात बाळासाहेबांचं हिंदुत्व असं नाहीच आहे.
जी
बाळासाहेबांचं म्हणणं होतं त्यावेळेलाही आणि आजही की जो महा देशाला मानतो, जो महाराष्ट्रात राहतो मानतो, जो मुंबईत राहतो तो मग कुठल्याही जाती धर्माचा असू दे तो आमचा आहे. पण या लोकांनी ती व्याख्या गेल्या अडीच तीन वर्षात बदलली आणि प्रखर हिंदुत्व भारतीय जनता पार्टी बरोबर जाऊन बसले.
जी
आज अजित पवारांना सोबत घेतलं आणि आजही नारायण राणेंचे चिरंजीव प्रखरतेने त्या मुस्लिम मुस्लिमांवर बोलत असतात, त्यांचा कुठलाही त्यांना संसर्ग नको आहे. आणि त्या युतीमधल्या ह्या नेत्या, या आमदार जर अशा पद्धतीचं आता त्यांना कसं चालतंय हे विचारायला पाहिजे.
जी
तुम्हाला आता कसं चालतंय म्हणजे आम्हाला सांगत होता की अरविंद सावंत मुस्लिम मतावरती निवडून आले, मग तीच मतं मिळवण्यासाठी तुम्ही का आता प्रयत्न करताय? आम्ही मुस्लिम मतांवर नक्की निवडून आलो, पण ते आमचे रहिवासी आहेत, ते तिथले राहणारे अनेक वर्षांचे व्यापारी आहेत, ते भारतीय आहेत, ते महाराष्ट्रातले मुंबईतले आहेत आणि हे सगळं ते मानणार आहेत.
जी
त्यामुळे तेव्हाही कधी आम्ही त्यांना बाजूला केलं नव्हतं, आजही आम्ही कधी बाजूला नाही केलं. पण तुम्ही लढत असताना लो लोकसभा लढत असताना सगळ्या मुस्लिमांवरती तोफ डागली, मग आता तेच मुस्लिम तुम्हाला का जवळचे वाटायला लागले? आणि एवढा बुरखा, ज्या बुरख्यामध्ये मुसलमान लोकांची एक इब्रत असते, ती इब्रत इतकी उघड उघडपणे तुम्ही वाटायला लागलात.
जी जी धन्यवाद किशोरीजी, तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. Yamini Jadhav यांच्याकडून बुरख्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. शिवसेनेच्या महिला नेत्यांना मुसलमानांचं कौतुक असल्याचं पाहायला मिळत आहे.
शिवसेनेच्या महिला नेत्या Yamini Jadhav यांच्याकडून मुसलमान महिलांना बुरख्याचं वाटप करण्यात येत आहे. या संदर्भात आपल्याशी Kishori Pednekar यांनी सुद्धा बातचीत केलेली आहे आणि आत्ता हे चालतंय का असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. तर Yamini Jadhav यांच्याकडून बुरख्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आता एक नवीन सवाल उपस्थित केला जातोय राजकीय वर्तुळामध्ये, याची चर्चा केली जाते आहे. Kishori Pednekar यांच्याशी आपण बातचीत केली, त्यांना देखील आता हा सवाल पडलेला आहे की आत्ता तुम्हाला हे चालतंय का असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.